हो हो.
चला गरमागरम चहा, गरमागरम भजी,
<laughs> लोक कुठे आहेत?
मस्त मस्त पावसात गरम गरम भजी.
पाऊस कमी झालाय तरी पण किती ग्रीनरी आहे इकडं. कशाचं मंदिर आहे पण?
महादेव, हो महादेव.
महादेवाचं.
हे बघ.
हे कुठून येते पाणी? अरे इथे धबधबा आहे.
आता दोन तास घेतो.
हम्म. ते छोटे छोटे बरेच आहेत, पण आता पाऊस कमी झाल्यामुळे सगळं हे झालंय.
कुंड तयार झाली.
तर हे कुंड आहेत का?
नाही बाबा,
पाण्यात नाही जातात बाळा.
नाही, कुंड तयार झाली.
नमस्कार मैत्रिणींनो, मी रेणू तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनल आई पण भारी देवामध्ये. आज मी डायरेक्ट इथे आल्यावर व्हिडिओ स्टार्ट करते. आज आम्ही आलो आहोत कामशेतला कोंडदेव महादेव इथे मंदिर आहे इथे. असं सडन प्लॅन झाला ॲज युजल आणि डायरेक्ट आम्ही इथे आलोय. ऑलरेडी चार वाजलेत आता आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागे की खूप खूप सुंदर आहे, म्हणजे खूप छान आहे सगळं. मंदिराच्या साईडनी खूप सुंदर जागा आहे. पुण्यापासून अगदी म्हणजे दोन तास लागले आम्हाला इथे यायला. साठ किलोमीटरच्या वर आहे हे. आणि असंच आम्हाला माहीत नव्हती ही प्लेस, म्हणून म्हटलं की ठीक आहे बघूया कशी आहे काय, आणि तर चांगली वाटली तर तुमच्यासोबत पण शेअर करावी. सो छान आहे म्हणून मग म्हटलं की मी स्टार्ट करते व्हिडिओ, म्हणून मग मी इथे आल्यावर व्हिडिओ बनवतीये. तुम्हाला दाखवते मी कसं काय आहे सगळं काय नाही ते. फास्ट फास्ट सगळं कवर करू, कारण की यायचा रस्ता पण खूप लांब आहे आणि जाताना परत अंधार झाला तर अवघड जाईल, म्हणून मग आता आम्हाला बघावं लागेल पटपट काय काय आहे काय नाही. आणि पाऊस नाहीये, ऊन पण नाहीये, त्यामुळे खूप छान आहे वेदर, तर खूप सुंदर आहे, मस्त वाटतंय. असं सगळीकडे ग्रीनरी आहे, इथे मंदिर असं.
पाऊस असताना तर अजून छान दिसत असेल, तेव्हा एवढं माहित नव्हतं, नाही तर तेव्हाही आम्ही आलो असतो. पण ठीक आहे, आत्ताही बऱ्यापैकी चांगलं आहे. आणि ruhi बघा, ruhi इकडे पण खेळतीये, मस्ती करतीये. कुठे पळतीये, कुठे पळतीये तू? हा काय लावलं ते मंदिरात? हम्म. ते दीदीच्या मागे पळतीये. हा? हळू हळू हळू. कोण आहे समोर? कोण आहे तिथे? कोणाचं आहे ते? कोणते जय बाप्पा आहेत? बघ कोण आहे, किती छान आहे ना. कोणते जय, ओळख बरं तू, कोणते जय बाप्पा आहे? असं आहे मंदिर, छोटसच आहे पण छान आहे. बी नाही म्हणायचं त्याला, पेरू म्हणायचं, पेरू. बी खाते म्हणते. <laughs> काय काय म्हणू, काय खातीये?
पेरू पेरू
पेरू म्हण ना, पेरू.
कसा आहे मग पेरू?
काय विचार करते?
हा, कसा आहे?
सगळीकडचे धबधबे आता नाहीयेत पाऊस कमी झाल्यामुळे.
आई कुठे गेली? कुठे गेली आई?
मला दिसले
इथे.
लपून बसतोय माझ्या. किती छान छान फुलं आहेत ना इथे, छान छान कलरची आहेत एकदम. हम्म छान आहे ना छोटे छोटे. <laughs> तिला मजा येते. खोल आहे बरं का पाणी. <laughs> काय घाबरते बघ पाणी आधी. <laughs>
दिसला का? हा?
कुठे मासे दिसतात छोटे छोटे?
हे काय आहे छोटे छोटे?
ए खरंच आहेत छोटे छोटे मासे ना.
<laughs> तुला आता
तेच तर, खूप स्वच्छ आहे बघ ना, खालचं सगळं दिसतंय, इतकं स्वच्छ आहे.
बस बस माझ्या खाली.
<laughs> पकडतीये का त्यांना?
<laughs>
हो. पप्पाला कर, असं कानाला नाही.
सो असे मस्त छोटे छोटे धबधबे पाहून आम्ही निघालो आणि वाटेत इतके सुंदर सुंदर फुलं होते फुलं होते कलर कलरचे, मी तुम्हाला दाखवते. छोटे छोटे येल्लो, मध्येच थोडेसे पर्पल, थोडेसे वॉयलेट, अगदी छोटे छोटे पण छान असे कलरचे, असे कलरफुल सगळं होतं.
सुंदर सुंदर
कॅमेऱ्यात ते एवढं छान दिसत नसेल पण रिअलमध्ये ते खूप सुंदर दिसत होतं. त्याच्यामधनं आम्ही असं खाली गेलेलो, त्यामुळे ते खूप सुंदर दिसत होतं. आणि सडनली आम्ही वर आलो आणि पाऊस सुरू झाला.
हम्म आम्ही येईपर्यंतच पाऊस आलाय जोरात. हा, किती भयानक भयानक मोठा पाऊस आलाय हा.
ये ग ये ग सरी
माझे म्हणजे घरी.
घर आली धाव.
<laughs> बोल बोल बोल, लाज नको, बोल बोल. हो हो.
चला गरमागरम चहा, गरमागरम भजी,
<laughs> लोक कुठे आहेत?
मस्त मस्त पावसात गरम गरम भजी.
<laughs> आवाज आहे म्हणून. काय शिटी? हो, कुकरला शिटी. आता आम्ही आलो हो सेल्स मध्ये आणि ही बघा काय काय करते. हा बलून. हो, तुला काय आवडलं? काय आवडलं? हे काय शिट्टी कुकरला. हा, सगळं चेक करतेय काय काय. नको ते नाही. काय ते फ्रीज. तुला काय आवडतं ते मला सांगा. काय बॉल? ही गिर पिठाची गिरणी आहे बाळा. <laughs> एवढे जवळून नाही बघायचं बाळा. हा, एवढे जवळून नाही बघायचं. कोण येते? चला चला. तुला कोणता टीव्ही आवडला? आपल्याला घ्यायचा आहे. कोणता टीव्ही आवडला तुला? तुला ती सिरियल ज्याच्यात येतेच आवडलंय. तिचं सगळं लक्ष ते सिरियल मध्ये, त्यामुळे तिला इकडे यायचं नाहीये. बरं, ती दुर्गा नाहीये, ती तुळजा भवानी आहे. माऊ दुर्गासारखी दिसते पण तुळजा भवानी आहे. तो राक्षस आहे. कोण आलं? कोण आहे?
एकीकडे त्वरित रूपात देवी निस्वार्थ वात्सल्य आणि संरक्षण.
हो, आम्ही येता येता विजय सेल्समध्ये गेलो होतो. थोडीफार शॉपिंग आम्हाला बघायचं होतं काय काय म्हणून. आणि आता आलो घरी. रस्त्यात आम्ही ऑन the way जेवलो पण.
नंतर पाऊस आला, नंतर मी काही शूट केलं नाही, म्हणून मग आता डायरेक्ट एंड करते ब्लॉग. सो तुम्हाला हा छोटासा शॉर्ट अँड स्वीट ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही नक्की जाऊ शकता कामशेतला, चांगला स्पॉट आहे बघण्यासारखा. आणि लवकर जा उन्हाच्या आधी, तरच काहीतरी मजा आहे. आणि बाई ruhi, सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा. बाय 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 कर.
बाय.
आपण.